नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आहेत की ह्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस सालामध्ये कोणत्या व्हरायटीचा राजमा सर्वाधिक चांगल्या पद्धतीने आला आणि उत्पादन देखील त्याला भरपूर निघेल. तर हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक राजमा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक प्रश्न निर्माण होत असतो की कोणती व्हरायटी सर्वाधिक उत्पादन देते किंवा ह्या वर्षी कोणती व्हरायटी सर्वाधिक श्रेष्ठ आहे किंवा उत्पादनात भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला फायदा देईल. तर सर्वाधिक पेरणी केली जाणारी व्हरायटीचा जर विचार केला आपण तर वरुण आणि दोन नंबरला ब्राझील वाघ्या. सुरुवातीला ह्या व्हरायटीचा आपण खासियतचा विचार करू तर वरुण ही व्हरायटीचा जर खासियतचा विचार जर केला आपण तर ही व्हरायटी उत्पादन हे साधारणपणे नऊ ते दहा क्विंटल प्रत्येक एकरी या प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन देते. परंतु बाजारभावाचा जर आपण विचार केला तर बाजारभाव साधारणपणे पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये याला दर असतो. त्याच्या विरुद्ध जर आपण ब्राझील वाघ्याचा जर विचार केला आपण तर ब्राझील वाघ्याला उत्पादन पाच ते सहा क्विंटल प्रति एकरी या प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन निघतं आणि बाजारभावाचा जर आपण विचार केला तर साधारणपणे गेल्या वर्षी नऊ हजार ते अकरा हजार या दरम्यान बाजारभाव ह्याला प्रत्येक क्विंटल या प्रमाणामध्ये दर होता. तर मग अशा वेळेस ह्या वर्षी कोणता राजमा सर्वाधिक चांगल्या पद्धतीने आलेला आहे आणि त्याला उत्पादन देखील भरपूर प्रमाणात निघेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला सांगतो, राजमा पीक राजमाच हे पीक नाही, तुम्ही कोणतं देखील पीक घेतलं आणि त्याचे जर योग्य व्यवस्थापन केलं, पेरणी करण्यापासून ते काढणीपर्यंत त्यामध्ये खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, पेरणी असेल, आंतरमशागत असेल, फवारणी असेल, तर अशा वेळी जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काळजी घेतली तर तुमचं कोणतंही पीक भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला फायदा देऊन, तुम्ही म्हणायचं ना की ह्या व्हरायटीचा किंवा या जातीचा राजमा किंवा सोयाबीन असेल, दुसरं पिकं असतील की हे उत्पादन देतात, तर असं नाही, तुमच्या देखील याच्यावरती आहे, परंतु व्हरायटीवर देखील अवलंबून असतं. तर यामध्ये तुम्हाला सुरुवातीला ब्राझील वाघ्याचा जर विचार केला आपण, जो आता प्लॉट बघत असाल हा प्लॉट ब्राझील वाघ्याचा आहे. जे बियाणं असेल ते बियाणं आपण घरच्या घरी तयार केलं आहे. साधारणपणे आपण एप्रिल मे महिन्यामध्ये याची पेरणी केली होती आणि जूनच्या आसपास आपण याची काढणी केली होती. म्हणजेच आपण उन्हाळी राजमा हा केला होता. तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये हे उत्पादन जरा कमी प्रमाणात निघलं होतं. अर्धा एकरमध्ये साधारणपणे दीड क्विंटल या प्रमाणामध्ये आपल्याला याचं उत्पादन निघलं होतं. बाजारभाव फक्त चार हजार रुपये होता, कारण की ज्या प्रमाणामध्ये रब्बी हंगामामध्ये याला उत्पादन जास्त प्रमाणात भेटतं, म्हणजे बाजारभाव जास्त प्रमाणात भेटतो, त्याच्या विरुद्ध जर विचार केला आपण तर बाकीच्या हंगामामध्ये याला बाजारभाव भरपूर प्रमाणात कमी असतो.
हा प्लॉट देखील आपण बघू शकता, घरच्या घरी बियाणं ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने आलेलं आहे. वरून देखील चांगल्या पद्धतीने आलं आहे, परंतु आमच्या भागामध्ये किंवा बऱ्याच भागामध्ये अशी समस्या जाणून यायला लागली की वरून आणि ब्राझील हे दोन्ही देखील समान आहेत, परंतु पेरतेवेळी चुका झालेल्या आहेत आणि फवारणी करतेवेळी देखील चुका झालेल्या आहेत, त्यामुळे राजमा हा खालीवरी या प्रमाणात दिसतो. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर हा प्रश्न निर्माण होतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा कोणत्याही प्रकारचा असा आपल्याला अंदाज लावता येत नाही की ब्राझील वाघ्या चांगला आहे किंवा वरून या व्हरायटीचे राजमा हा चांगला आहे. तर तशा पद्धतीने नाही, तुम्ही मेहनत कशा पद्धतीने करतात यावरती तुमचं उत्पादन हे अपेक्षित असतं. तुम्हाला कोणता शेतकरी किंवा कोणताच असा मार्गदर्शन जो करणार आहे तो सांगू शकत नाही की कोणती व्हरायटी सर्वाधिक बेस्ट आहे. तुम्हाला दोन कारणं सांगितले, बाजारभाव आणि उत्पादन एकरी या दोन्हीवरती अवलंबून असतं तुम्हाला कोणता राजमा हा पेरायचा. बाकीचा जर विचार केला आपण सर्व सारखे, परंतु ब्राझील वाघ्या जर असेल तर याला फवारणी जरा जास्त प्रमाणात असते, मेंटेनन्स हा जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.